खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
हे माझं घर आहे. मी पाहिजे तेव्हा या घरात येऊ शकतो.
त्याने नजर दुसरीकडे फिरवली. खरं तर त्याला आता स्वतःच्याच मूर्खपणावर राग येत होता. घरात आल्या आल्या पण तिच्या रूममध्ये का आलं? त्याने स्वतःजवळ असलेल्या चावीने दरवाजा उघडला होता आणि तिच्या काळजीने आपोआप त्याचे पाय तिच्या खोलीच्या दिशेने आले होते. घरात कोणीही नाही असा विचार करून तिने रूमचा दरवाजा उघडाच ठेवला होता, त्यामुळे तो डायरेक्ट आत आला. पण तुम्ही तर दोन तीन दिवस येणार नव्हते ना, मग असं अचानक?
मी म्हणालो ना, माझं घर आहे हे, त्यामुळे मी मला पाहिजे तेव्हा इथे येऊ शकतो.
Sir, are you okay? इतकं चिडायला काय झालं? मी फक्त एक नॉर्मल प्रश्न विचारलाय. तसे त्याने डोळे बंद केले. खरंच आपण विनाकारण चिडचिड करतोय याची त्याला जाणीव झाली. त्याने कपाळावर दोन बोटं घासली आणि तिच्या प्रश्नाचं कोणतंही उत्तर न देता तो तिथून निघून गेला. कमाल आहे या माणसाची, दोन दिवस येणार नाही म्हणून सांगून जातो आणि रात्रीच परत येतो. बरं, सरळ प्रश्नाचं कधी सरळ उत्तर देईल तर शपथ. माणसाने वियर्ड असावं, पण हे इतकं? ती परत बाल्कनीतल्या सोफ्यावर जाऊन आडवी पडली. बघितलं ना चांदो मामा, कसा वागतो हा माणूस? म्हणे असलं पॅशनेट प्रेम कथा कादंबऱ्यामध्ये असतं, पण कथा किंवा कादंबरी लिहिणारे लेखक कधी कधी स्वतःचे अनुभव सुद्धा शब्दात मांडतात. हे बहुतेक या साहेबांना माहिती नाही. आणि खऱ्या प्रेमाची कितीतरी उदाहरणं आहेत. लैला मजनू, हीर रांझा, रोमिओ ज्युलिएट, राधा कृष्ण. पण या दगडाला ते काय कळणार? हा येऊन जाऊन माझे एक लाख कधी देणार, माझे एक लाख कधी देणार, नुसता पैसा पैसा पैसा. पैशाशिवाय या माणसाला दुसरं काहीच दिसत नाही.
एखादी टिपिकल बायको जशी नवऱ्याची तक्रार करते तशीच ती सम्राटला बोल लावत होती. इकडे स्वतःच्या रूम मध्ये येताच त्याने ब्लेझर बेडवर फेकलं आणि दोन्ही हातात तो डोकं गच्च पकडून सोफ्यावर बसला.
What the hell, हे काय करतोय मी आणि का करतोय? ही पोरगी एक दिवस वेड लावणार आहे मला.
इकडे तपस्या तिच्या चांदो मामासोबत गप्पा मारण्यात बिझी होती. तितक्यात अचानक मेघ दाटून आले. त्याचसोबत वाऱ्याला सुरुवात झाली. तशी ती घाईघाईने उठली. तिने ब्लँकेट आत टाकलं आणि सोफा मागे सरकवला, जेणेकरून तो भिजणार नाही. हात झटकून ती मागे वळतच होती. तितक्यात अचानक एक वीज कडाडली. तसे तिने दोन्ही कानावर हात ठेवले आणि डोळे गच्च मिटून घेतले. काय यार, तुला पडायचं तर पड ना, आवाज कशाला करतोयस? तशी पुन्हा एक वीज कडाडली आणि त्यासोबत रिमझिम पावसाला सुरुवात झाली. डोळ्यांची उघडझाप करत ती त्या पावसाकडे बघू लागली. थोडा वेळ ती त्या बरसणाऱ्या पावसाकडे बघत बसली, पण नंतर तिला पावसात भिजण्याची जबरदस्त इच्छा झाली. अचानक ती पळतच दरवाजा उघडून बाहेर गेली. पळत पळत ती खाली आली आणि तिने घराचं मेन दरवाजा ओपन केला. ती बाहेर गार्डन मध्ये आली. बाहेर पूर्ण अंधार होता. फक्त बंगल्याच्या आजूबाजूचे लाईट्स तेवढे चमकत होते. तिने एकदा त्या बरसणाऱ्या पावसाकडे पाहिलं आणि एक मोठी स्माईल दिली. पायातली चप्पल बाजूला काढत ती पावसात भिजायला गेली.
हे आहे खरं सुख, जे पैशांनी कधीच कमवता येणार नाही. दोन्ही हात आकाशाच्या दिशेने खोलत तिने पावसाचे थेंब अंगावर झेलायला सुरुवात केली. पावसात भिजल्यामुळे ती ओली चिंब झाली होती. तिचे केस तिच्या पाठीवर चिकटले. पुढील काही बटा चेहऱ्यावर अगदी मॅग्नेट सारख्या चिकटल्या, पण तिला त्याचं काही भान नव्हतं. ती पावसाचे ते टपोरे थेंब अंगावर झेलण्यात बिझी होती. इकडे पावसामुळे रूमची खिडकी जेव्हा वाजू लागली तेव्हा सम्राट त्याच्या विचारातून भानावर आला. त्यांनी खिडकीकडे पाहिलं आणि एक सुस्कारा सोडत ती खिडकी बंद करण्यासाठी म्हणून उठला. तो खिडकी बंद करायला जाणार तितक्यात त्याची नजर खिडकीतून खाली गेली. तसे त्याचे डोळे मोठे झाले. खाली ती विदाऊट म्युझिक फक्त पावसांच्या सरींसोबत ठेका धरत नाचत होती. काही वेळ तो तिला पाहतच राहिला, पण नंतर त्याने डोक्याला हात लावला, कारण पावसाचा वेग आता बराच वाढला होता आणि तरीही ती पावसात अगदी वेड्यासारखी भिजत होती.
ही मुलगी कधी मोठी होणार आहे देव जाणे.
तो वैतागूनच खिडकी बंद करत खाली गेला. ती स्वतःशीच गाणं गुणगुणत नाचत होती. तितक्यात हवेत असलेला तिचा हात कोणीतरी पकडला. तसं तिने त्या दिशेला पाहिलं तर तिच्या समोर तो उभा होता. वरून धो धो पाऊस पडत होता, त्यामुळे तिला त्याच्याकडे पाहायला सुद्धा थोडी तकलीफ होत होती. डोळ्यांची कंटिन्यू उघडझाप होत होती, तरीही तिने डोळ्यांवर ताण देत त्याच्याकडे पाहिलं. तो सुद्धा आता पावसामुळे ओला चिंब भिजला होता. अंगावर थोड्या वेळापूर्वीचाच तो शर्ट होता, जो पावसात भिजल्यामुळे त्याच्या अंगाला चिकटला होता, ज्यातून त्याची ओली चिंब छाती जरा जास्तच लक्षवेधक दिसत होती.
Are you mad? पाऊस बघ किती पडतोय आणि तू बाहेर काय करतेस?
हा काय?
आत चल.
मला नाही यायचं. त्यावर त्याने वैतागून तिच्याकडे पाहिलं आणि मग स्वतःच्या ओल्या केसातून हात फिरवत पुन्हा झपझप पावलं टाकत तिच्या जवळ आला.
तपस्या, चुपचाप आत चल.
पण तिने त्याला सपशेल इग्नोर केलं आणि पावसाचे थेंब अंगावर झेलू लागली.
तपस्या.
त्याने तिचा हात पकडला आणि तिला जोरात ओढलं, पण त्याने ओढल्यामुळे तिचा पाय खालच्या हिरवळीवरून सटकला. तशी ती तोल जाऊन त्याच्या अंगावर पडली. त्याने अगदी अलगद तिला पकडलं. तिने वैतागलेल्या नजरेने वर पाहिलं, पण वर पाहताच तिची मती गुंग झाली, कारण त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या एकदम जवळ होता. त्याला स्वतःच्या इतकं जवळ पाहून तिचा तर श्वासच अडकला. त्याची अवस्था सुद्धा काही वेगळी नव्हती. ती अशी अचानक जवळ आल्यामुळे तो सुद्धा गोंधळला. ती पडू नये म्हणून त्याने तिला पकडलं तर खरं, पण आता तोच त्याच्या सेन्समध्ये राहिला नव्हता. त्याचं सगळं लक्ष तिच्या त्या नॅचरल गुलाबी ओठांवर जाऊन स्थिरावलं. तिच्या ओठांवर असलेले ते पाण्याचे छोटे छोटे थेंब अगदी मोत्यांप्रमाणे चमकत होते. त्यामुळे त्याचं लक्ष वारंवार तिच्या ओठांकडे जात होतं. आधीच तो नशेत होता, त्यात त्याला तिच्या ओठांची नशा चढली होती आणि आपसुकच त्याचे डोळे बंद झाले. तो हळूहळू तिच्या ओठांकडे झुकू लागला. तिलाही ते सगळं अगदी हवं हवंसं वाटू लागलं. तिचेही डोळे आपोआप मिटले गेले. तो हळूहळू तिच्या ओठांच्या दिशेने झुकत होता आणि ती डोळे बंद करून शांतपणे उभी होती. तो आपल्या जवळ येतोय हे तिला समजत होतं. काहीतरी वेगळीच फिलिंग जाणवत होती.
हार्टबीट्स अचानक खूप वेगाने धावू लागल्या. पावसाचे थेंब टपटप करत अंगावर बरसत होते, पण दोघांनाही त्याचं भान राहिलं नव्हतं. दोघेही आता अशा पॉइंटवर येऊन पोहोचले होते की एखादा जण जरी हलला असता तरी त्यांचे ओठ एकमेकांना जाऊन भिडले असते. तिने त्याचा शर्ट हातांच्या मुठीत पकडला. तिने अलगद तिचे डोळे उघडले तर तो डोळे बंद करून एकदम तिच्या जवळ उभा होता. तिने पहिल्यांदाच इतक्या जवळून त्याचा चेहरा पाहिला होता. ती पाहतच राहिली. तिला तो कमालीचा हँडसम दिसत होता. त्याचे ओठ तर खूप आकर्षक होते. ते बघून तिच्याही मनाची चलबिचल झाली आणि नकळतपणे तिचे पुन्हा एकदा डोळे मिटले गेले. काही सेकंदातच ती स्वप्नांच्या दुनियेतून वास्तवात आली. हे जे काही घडतंय ते चुकीचं आहे असा तिच्या मेंदूने तिला कौल दिला. तसे तिने डोळे उघडले. त्याच्या छातीवर हात ठेवून ती त्याला बाजूला करणारच होती. तितक्यात तिच्या कमरेवर असलेला त्याचा हात त्याने घट्ट केला. तशी ती त्याच्या जवळ सरकली आणि त्याच सोबत त्याचे ओठ तिच्या ओठांना जाऊन भिडले. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच आकाशातली वीज जणू तिच्या अंगातून संचारून गेली. डोळे उघडेच्या उघडे राहिले. तो मात्र आता शुद्धीत राहिला नव्हता. दारूची नशा आणि त्यावर तिची नशा, सगळं काही अंगात भिनायला सुरुवात झाली होती. आजूबाजूचं वातावरणच असं काही झालं होतं की तो त्याच्या सेन्समध्ये राहिलाच नव्हता. मुलींना साधा जवळही न फिरकू देणारा द सम्राट खानविलकर आज स्वतःहून कोणत्या तरी मुलीच्या इतक्या जवळ गेला होता. तेही अशा एका मुलीच्या जी त्याला जरा सुद्धा आवडत नव्हती. ना तिचं वागणं, ना तिचं बोलणं, ना तिच्या विचार करण्याची पद्धत, ना तिच्या बोलण्याची पद्धत. ती त्याच्यापेक्षा एकदम वेगळी होती. आणि म्हणूनच कदाचित ऑपोजिट अट्रॅक्ट्स या उक्तीप्रमाणे तो तिच्याकडे खेचला जात होता.
सगळं काही हवं हवंसं वाटत असून सुद्धा जे काही घडतंय ते चुकीचं आहे हे लक्षात येताच तिने त्याच्या छातीवर हात रोवला आणि पूर्ण ताकदीनिशी त्याला दूर ढकललं. तिने त्याला बाजूला ढकलताच त्याचे डोळे उघडले गेले आणि तो भानावर आला. त्याने घाबरून तिच्याकडे पाहिलं. दोघांमध्ये फक्त एका हाताचं अंतर शिल्लक होतं. तिच्या नजरेत आश्चर्य होतं तर त्याच्या नजरेत गिल्ट.
तपस्या, लिसन.
तो काही बोलणार त्या आधीच तिने पळायला सुरुवात केली. ती त्याच्या बाजूने पळत आत निघून गेली. तिने त्याला बोलायची संधी सुद्धा दिली नाही. ती आत जाताच त्याने दोन्ही हातांनी डोकं पकडलं.
शिट मॅन, हे काय करून बसलो मी?
चूक तर त्याच्याकडून झाली होती आणि त्याला त्या गोष्टीचं वाईटही वाटत होतं.